माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे सांगण्याप्रमाणे आणि ते आमचे नवीन प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजीचे निर्देशानुसार प्रत्येक मंत्रीने प्रत्येक महिन्यामध्ये दोन दोन जिल्ह्यामध्ये जायच्या. माझ्याकडे या महिन्यामध्ये सतारा आणि अहिल्यानगर दोन जिल्हे आले. काल मी सतारामध्ये होतो, आज मी इथे आहे. ते पार्टीच्या असा म्हणणं आहे की तुम्ही जे सरकार आहे ते कार्यकर्त्याचे आणि लोकांचे यांचे डायरेक्टली जाऊन भेटून त्यांच्या मनामध्ये काय ते विचारायच्या. त्याशिवाय आमच्या विभागाच्या पण आम्ही ठिकठिकाणी जातो, तर त्यांचे ऑनलाईन ऑन ग्राउंड आम्हाला काय चाललं ते आम्हाला लक्षात येतं. आज सकाळपासून मी कार्यक्रमामध्ये आहे. फार चांगला प्रतिसाद सर्व ठिकाणी मिळालेला. IMC मीटिंगमध्ये पण आणि इंडस्ट्रियल मीटमध्ये पण आमची जे नवीन पॉलिसी आहे, improvisation modernisation of ITI, त्याच्यासाठी इंडस्ट्रियलिस्टने पण आपला इंटरेस्ट दाखवला. त्याशिवाय आम्ही 6 नवीन कोर्सेस सुरू करत आहे. ते जे न्यू एज कोर्सेस आहे त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ड्रोन आहे, आपले इलेक्ट्रिक व्हेकल्स आहे, ते जे सर्व 6 नवीन कोर्सेस सुरू करत आहे. सोलर एनर्जीचे आहे, त्याच्यासाठी पण ITIने आम्ही सांगितलं आहे, त्यांना मी कोर्सेस पण देऊ, मशिनरी पण देऊ आणि त्याशिवाय गरज असेल तर शीट पण बनवून देऊ. सर्व ITIमध्ये आता यावर्षी आम्ही रिनोव्हेशन करत आहे, इम्प्रूव्हमेंट करत आहे, नवीन मशिनरी आणत आहे, नवीन कोर्सेस देत आहे, नवीन part time courses, short term courses पण आम्ही सुरू करणार आहे. हा सर्वसाठी लोकांचा सहकार पाहिजे म्हणून आम्ही सर्वांनी भेटलो, अधिकाऱ्यांना पण भेटलो, आमचे डिपार्टमेंटचे सरकारी अधिकाऱ्यांना पण भेटलो आणि IMC मेंबरने पण भेटलो. भाजपाचे कार्यकर्त्याची 2 मोठी मिटिंग झाली, चांगली मिटिंग झाली. सर्व मिटिंगमध्ये एलिमेंटरी वातावरणामध्ये सर्वांनी मिळून कसा सरकारची स्कीमचा फायदा लोकांना मिळावा आहे याबाबत चर्चा केली.
यापूर्वी तुम्ही नगरमध्ये आला होता, तुमच्या उपस्थितीत रोजगार मेळावा झाला होता. त्या रोजगार मेळाव्यामध्ये तुम्ही दोन घोषणा अनाऊन्स केल्या होत्या की नगर आणि शिर्डी येथे कौशल्य विकास केंद्र स्थापन करायचे. त्या घोषणेला आता वर्ष होऊन गेलं, तर काय प्रत्यक्षात पुढं आउटपुट काय निघालेलं आहे?
कौशल्य विकास केंद्रामध्ये काय मला
कौशल्य विकास केंद्र स्थापन करायचं नगर आणि शिर्डी येथे तुम्ही जाहीर केलं होतं.
काय वेगळा शब्द असेल, कौशल्य विकास केंद्र असेल. कौशल्य विकास केंद्र तुम्ही कोणाला देतो तुम्ही,
हे तुम्ही त्या जाहीर सभेत अनाऊन्स केलं होतं लोकसभा निवडणूक,
बराबर आहे, पण एक्झॅक्टली मला तुम्ही एक्झॅक्टली वर्ड कौशल्य विकास केंद्र होता की अजून काय वर्ड होतं ते विचारा तुम्ही. माझ्या मताप्रमाणे कौशल्य विकास केंद्र तर मी आज ओपनली सर्वांनी सांगितलं आहे. जे
बरोबर आहे, पण त्यावेळेस तुम्ही जे अनाऊन्स केलं होतं.
ते आपण प्रत्येक ITIमध्ये याने जे काही नवीन कोर्सेस हवा आहे किंवा नवीन भवनाचे नूतनीकरण हवा आहे त्यासाठी आमच्याकडे आता 1200 करोड रुपीज आमच्या वर्ल्ड बँकने दक्षिणमध्ये दिला आहे आणि 4200 करोड रुपये आम्हाला ADB बँकचा लोन पास झाला आहे.
त्याशिवाय आमचे 3% जे DPDCमध्ये रिझर्व्ह फंड आहे ते पण महाराष्ट्रामध्ये 360 करोड रुपये होता आणि केंद्र सरकारने पण 100 ITI आमची ते सपोर्ट करणार आहे. तर आमच्या सर्व ITIचे आपण रिनोव्हेशन, इम्प्रूव्हमेंट, नवीन मशिनरी, नवीन भवन आणि हॉस्टेलच्या पुनर्निर्माण हा सर्व काम आम्ही 3 वर्षाच्या आत आम्ही पूर्ण करणार. ते तिथे आपण
आता एक विषय असा आहे की आता जो विषय इंडस्ट्रीच्या बाबतीत आहे की बऱ्याच इंडस्ट्रीला लाईट आणि पाण्याचा प्रश्न आहे. लाईट मिळत नाही म्हणून बरेच उद्योजक अडचणीत आहेत आणि ज्यांना आधीची त्यांनी मागणी केली ती मिळू शकत नाही आणि ज्यांनी वापरली त्यांना अधिक दंड लागतो.
असं आहे की ते माझा विभाग नाही आहे म्हणून ऑथॉरिटेटिव्हली काय सांगू शकत नाही. इंडस्ट्री माझा विभाग नाही आहे, माझा विभाग कौशल्य विकास विभाग आहे.
नाही, कौशल्य विकासाच्या माध्यमातून जे अभ्यासक्रम घेऊन पोरं बाहेर पडतायत, मुलं बाहेर पडतात, इंडस्ट्रीमध्ये त्यांना पूर्ण सहकार्य मिळत नाही, त्यांना तेवढं नोकरी रोजगार मिळत नाही, अशी एक तक्रार आहे बऱ्याचशा. तुमच्या ज्या बैठका होतात त्याच्यात हा विषय काही झालाय का?
असा दोघे झाला विषय झाला तर मी ते ओपनली सांगितलं आहे की तुम्ही इंडस्ट्रीज लोकांनी सांगितलं आहे आणि IMC member पण होते की तुम्हाला जे काही नवीन कोर्सेस हवा आहे ते जुने कोर्सेस बंद करून आम्ही नवीन कोर्सेस ग्रीन चॅनलमध्ये तुम्हाला परमिशन देऊ आणि फक्त परमिशन नाही त्यासाठी मशीन इक्विपमेंट पण देऊ. आम्हाला माहीत आहे की आमचे काही कोर्सेस पुराणे झाले, ते बदल करण्याची गरज आहे. आम्ही ओपन आहे त्याबद्दल.
सरकारला जर लाडक्या बहिणीसारख्या योजना यश मिळवून देत आहे, म्हणजे शेवटी सगळं गणित राजकारणात सत्तेसाठी असतात. सत्ता जर लाडक्या बहिणीसारख्या योजना मिळवून देत असेल तर ह्या रोजगार आणि याच्या अशा कार्यक्रमांची आवश्यकता भासते का सरकारला?
नाही, असं आहे की आमची सरकार काही सर्व काही सत्तासाठी करता असा सत्य नाही आहे. आम्ही समाजकरणासाठी राजकारणमध्ये आहे. लोकांच्या भल्यासाठी माननीय मोदीजी नेहमी जे काही करताय ते काय त्यामध्ये काही स्कीमचा फायदा 25 वर्षानंतर 50 वर्षानंतर मिळणार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर फायदा तो काही सर्व सत्तासाठी करताय की देशासाठी करताय. इथे पण आम्ही देशासाठी रोजगारची आज महाराष्ट्रामध्ये गरज आहे. सर्व मोठे आंदोलन बेरोजगारीमध्ये होत आहे, तर त्याने रोजगारसाठी आता काळाची गरज आहे की रोजगारसाठी आपण आता सुरू करू. आज प्रयत्न सुरू केल्या 2-3 वर्षामध्ये त्यांना फल मिळेल.
विधानसभा भाजपच्या ज्या बैठका झाल्या, भाजपबरोबर ज्या बैठका झाल्या, त्यात फक्त संघटनात्मक हाच विषय होता का आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, भाजप, महापालिका वगैरे काय कार्यकर्त्याचं काय स्वबळाचं जास्त आग्रह आहे का?
ते आगामी जिल्हा परिषदेची तयारी पण होती, महापालिका जिल्हा परिषदेची तयारी पण नाही. कार्यकर्त्याच्या फक्त आपलं जिंकायचे असा फक्त एकच नारा आहे, कोणाचे बरोबर लढायच्या ते आपले महाराष्ट्राचे पदाधिकारी आधी माननीय एकत्र होऊन ते निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली होती आणि योजना दूत हे फक्त एकदाच भरती झाली, त्यानंतर त्यांना पुढे 5 महिने कार्यकाळ दिला वाढला. पण त्यानंतर आता एक निवडणुका संपल्यानंतर आता पुन्हा नव्याने काही भरती नाही झाली आणि योजना दूतचे पुढे त्यांना पण आता पुढे कार्यकाळ वाढवणार.
असं आहे, ठीक आहे, तुमचा प्रश्न वैधानिक आहे. त्यामध्ये अशी अडचण झाली होती, कधीही रोजगारचा केस नव्हता, हा प्रशिक्षणचा होता. त्याने मुलाने रोजगारचा समजून घेतला आणि त्याशिवाय काही ठिकाणी असा पण झाला की त्याने ते जे काही नॉर्मल जे भरती करतात त्यामध्ये हा मुलाने ते दाखवला. सर्व अडचण दूर करून आपण आता रेग्युलाइज केलेलं आहे, हा कंटिन्यू राहतील.
एक विषय आहे, तुम्ही आज इंडस्ट्रीजच्या लोकांशी बैठक घेतली, त्यांच्याशी संवाद साधला, तर नगरचे औद्योगिक काय प्रश्न तुमच्या समोर आले?
नाही, आम्हाला त्यांच्या म्हणणं होता की तुम्ही आमच्या संबंधित विभागाशी संबंधित जे कार्यक्रम चालले आहेत, ते ITIचे नवीनीकरण नूतनीकरणचा कार्यक्रम आहे, ते नवीन कोर्सेस आणायचा कार्यक्रम आहे, न्यू एज कोर्सेस आहे, न्यू स्ट्रक्चर्स आहे. त्याने मुला मुलींना तुम्ही रोजगारसाठी किंवा सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी तुमच्या काय म्हणणं आहे, काय करायच्या, आमची त्यांच्या मतं जाणून घ्यायच्या होता. तर ते मी जास्त कमीत कमी 2 तास मिटिंग चालली, मोठी मिटिंग होती, चांगला प्रतिसाद, कोऑर्डिनेशन, कम्युनिकेशन झाला,
प्रायव्हेट तुम्ही आता पार्टिसिपेंट घेणार आहात, 70-30% तुमचं रेशो ठरलेला आहे.
तर आता
याला प्रतिसाद काय मिळतोय, काय आहे की आतापर्यंत काय किती पुढे आल्यात, काही जणांनी ITI
चांगला प्रतिसाद मिळाला, चांगला. नाही, आता ते कमीत कमी 10 लोक तर एकदम रेडी आहे. आम्ही नेक्स्ट वीकमध्ये सुरू करू. चांगला प्रतिसाद म्हणजे सर्व एकत्र ठिकाणी द्यायची नाही. मी या वर्षी फक्त 50 ITI देणार आहे. आम्ही हळूहळू बघू त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, काय रेस्पॉन्स आहे. सरकारी जमीन आहे.
प्रायोगिक तत्वावर 50च असतील,
पण हे जे कोर्सेस आपण सुरू करणार आहात,
हां
प्रायोगिक तत्वावर 50 असतील.
हां यावर्षी
हे जे आपण कोर्सेस सुरू करणार आहात, ते शिकवण्यासाठी स्टाफ किंवा त्या प्रशिक्षित वर्ग आहे का?
असं आहे की एक आम्ही पुण्यामध्ये ऑनमध्ये ट्रेन the teacher हा कोर्स सुरू केला आहे. त्यामध्ये रेग्युलर सुरू केला आणि आता परवा चीफ सेक्रेटरीची मीटिंगमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चर मीटिंगमध्ये म्हणजे 83 करोड 83 करोडचा फंड पास झाला, स्पेशल फंड. ते मोठी ग्राउंड प्लस 7ची बिल्डिंग तिथे बांधत आहे, ते परमानंट त्याने आपण स्किल करू. तोपर्यंत जे काही आमच्याकडे अधिकारी आहे त्याने आम्ही ऑनलाईन किंवा जे आमचे ऑनचे सुरू केलं ते आता प्रशिक्षित करून हे कोर्सेस सुरू करू. ते नवीन न्यू एज कोर्सेस आहे त्यासाठी आम्ही ते टेंडरमध्ये अशी अट ठेवली आहे की त्याने 3 किंवा 5 वर्षासाठी त्याने मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट पण दिला आहे. त्याशिवाय ते मशीनरीचे टीचर पण ते ठेवतील तिथे ITIमध्ये. मशिनरी बंद पडली आहे, 6 महिना कोणी रिपेअर करत नाही आहे, असा ऑनलाईन त्याचे टेंडरची कंडिशन आहे, त्याने टीचर तिथे ठेवावा लागेल.
कुंभमेळा विशेष कोर्स नेमकं त्याचं काय आहे?
ते नाशिकमध्ये 3 नवीन कोर्सेस आम्ही करत आहोत, सुरू केलं, सिलेबस बनवण्याचं काम सुरू आहे, पुढच्या महिन्यामध्ये सुरू होईल.
इंडस्ट्रीयल सोलर पॅनलचा एक प्रश्न मध्ये उपस्थित झाला होता. जे इंडस्ट्रीमध्ये जे सोलर पॅनल लावले जातात त्याची वीज जी आहे ती ट्रॅडिशनल रेटने खरेदी केली जाते, परंतु त्यांना जे रेट लावला जातो तो हाय आहे. याच्यावरून मध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता.
नाही, माझ्या मत असं आहे की ते सोलर पॅनलचं काम फार चांगला झालं आहे. ते आपला माननीय देवेंद्रभाई मोदी, देवेंद्रभाई फडणवीसजी यावर जे लक्ष देत आहे त्यामध्ये आपली सर्व डेफिशियन्सी इलेक्ट्रिसिटीची भरून काढेल आपण. ते सोलर आपला फार मोठा रिन्युएबल एनर्जीचा एक सोर्स तयार होईल. तर त्यामध्ये काही अडचण असेल तर ते मार्ग काढतील.
तुम्ही या महिन्यामध्ये नगर जिल्ह्यात आणि कासार गेले होते, आता कंटिन्यू नगर जिल्ह्यात येणार का तुम्ही?
नाही, आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये 2 नवीन जिल्हा देतात. मागच्या महिन्यामध्ये मी सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये होतो. ते प्रत्येक महिन्यात ते 2 नवीन जिल्हा आम्हाला देतात.
आणि मग तुम्ही आज इथे जी इंडस्ट्री मिटिंग घेतली किंवा इथे मिटिंग घेतल्या, तिथे जी आश्वासनं दिली ती पूर्ण कधी व्हायची, कशी व्हायची?
असं आहे की मी आश्वासन एकही दिला नाही. मी कम्युनिकेशन केला, माझा नंबर त्याने दिला, माझा व्यक्तिगत नंबर. त्या सांगितलं की काही अडचण असेल मला मेसेज करा, मी फोन उचलू शकत नाही पण मेसेज मी नेहमी बघतो आणि मी सतत त्याने हँडल करणार आहे. ते रामराजे येणार नाही. आमचा प्रयत्न आहे की जे काय ITIचे मुला मुलीची ते जे गोल्डन पिरियड आहे, 2 years of this golden period, it should not be wasted, it should be used in a best way.
आपला उद्देश, आपल्या खात्याचा उद्देश चांगला आहे, परंतु मूळ प्रश्न आहे की MIDC जमीन किंवा मोठ्या कंपन्या ते काय भारतामध्ये यायला पाहिजे, जागेअभाव ते येत नाही. यासाठी ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहायला पाहिजे. तर इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं तर कंपन्या होतील, पण कंपन्यांचं काम झाले तर मुलं काम करतील. कंपन्यांसाठी काय प्रयत्न करणार आहे?
असं आहे की फार मोठा इन्व्हेस्टमेंट विदेशातून, भारतातून महाराष्ट्रामध्ये आला आहे, येणार आहे. आपण प्रामाणिकपणे मी सांगतो की भारताची इकॉनॉमी, महाराष्ट्राची इकॉनॉमी बबलिंग आहे, फार मोठी इकॉनॉमी झाली आहे. आपण थोडा विचार करावा की 2013-14मध्ये आपण विश्वचे वर्स्ट 10मध्ये होते, वर्स्ट 10 सबसे खराब 10 इकॉनॉमी भारताची होती, त्यामध्ये आपण होते. आता आपण बेस्ट 10मध्ये आले, आपण बेस्ट 5मध्ये आले. हा काय आहे? तो सर्व इंडस्ट्रीचा विकास जे झाला आहे त्यामुळे बघावा लागेल, पॉझिटिव्हली सर्व विचार करावा लागेल.
MSMEच्या माध्यमातून केंद्र सरकार नव उद्योजकांना प्रोत्साहन देते, राज्य सरकारकडून तसं फारसं काही चर्चेत येत नाही.
आम्ही एक नवीन स्कीम आणली आहे, एक 15 दिवस वाट पहा, एक बार कॅबिनेटमध्ये अप्रूव्ह झाला, यावेळीची कॅबिनेटमध्ये आमची स्कीम आहे ती अप्रूव्ह झाली तर सर्वांना कळेल. अतिशय चांगली स्कीम आहे, पण आता मी सांगू शकत नाही जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही.
सध्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या किंवा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका चालू आहेत. स्थानिक भाजपच्या बैठकातून 100% भाजप असा एक नारा दिला जातो, तेव्हा भाजप या सर्व निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे का?
पूर्वी सांगितला ते प्रत्येक लोकल परिस्थितीनुसार लोकल नेता आणि महाराष्ट्र नेता मिळून निर्णय करतील.